अखेर तारीख फिक्स. या दिवशी शेतकऱ्यांना येणार नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता. मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. ही माहिती marathihitech.com www.marathihitech.com या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्यभरातील शेतकरी ज्या योजनेची आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट येत आहे. maharashtra सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता देण्यासाठी आता राज्य सरकारने तारीख देखील फिक्स केल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या योजनेची वाट पाहणाऱ्या राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी निश्चितच ही आनंदाची बातमी असणार आहे. तर सविस्तर माहिती काय आहे ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधनं. तर मंडळी, maharashtra राज्यभरातील 86 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पहिला हप्ता 2000 रुपये जमा केला जाणार आहे. राज्यभरात सध्या सर्व शेतकरी अडचणीत असल्याचं पाहायला मिळत आहे. दुष्काळामुळे शेतकऱ्यांची पिकं पाण्याअभावी जळून चाललेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 2000 रुपयाचा पहिला हप्ता जमा केला जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी पहिल्या हप्त्यासाठी आता यादी फायनल झाली असली तरी पुढील हप्त्यांसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन किंवा आपल्या मोबाईलमधून किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन अर्ज करायचे आहेत आणि त्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी या योजनेच्या पात्रता व अटी आणि इतर माहिती व्यवस्थित पाहून या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेचा पहिला हप्ता कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, तसं पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता ऑगस्ट महिन्यातच शेतकऱ्यांना मिळणार होता, परंतु सॉफ्टवेअरमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीमुळे आणि अनेक शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित राहत असल्यामुळे योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळण्यास विलंब झालेला आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा पहिला हप्ता देण्यासाठी आता सर्व त्रुटी दूर करण्यात आल्या असून मंत्रिमंडळ बैठकीत देखील आता यासाठी हिरवा कंदील मिळालेला आहे अशी माहिती समोर येते आहे. आणि आता शेतकऱ्यांना 25 सप्टेंबरच्या आसपास पहिला हप्ता दिला जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि सोबतच राज्यातील काही लाभार्थी शेतकऱ्यांना देखील एका कार्यक्रमास बोलावून नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मंडळी, नमो शेतकरी योजनेसाठी नवीन अर्ज करता येईल का? शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही नमो शेतकरी योजनेसाठी अर्ज केलेला नसेल तर तुम्हाला संधी आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी नवीन नोंदणी सुरू आहे.
आणि शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपलं नाव या योजनेमध्ये नोंदवण्याचं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. तर मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. ही माहिती www.marathihitech.com या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.